शासनाच्या निर्देशानुसार मंगळवारपासून मराठा समाजाच्या आर्थिक आणि सामाजिक सर्वेक्षणाची मोहीम सुरू करण्यात आली आहे. भुदरगड तालुक्यात चारशे छप्पन्न प्रगणक आणि सव्वीस पर्यवेक्षकांद्वारे सत्त्याण्णव गावातील सुमारे तेहतीस हजार कुटुंबांचा सर्वे झाला असून हा सर्वे तीस जानेवारीपर्यंत पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार अश्विनी अडसूळ यांनी दिली आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या हेतूनं शासनानं राज्यभर आर्थिक आणि सामाजिक सर्वेक्षणाच्या सूचना दिल्यात. त्यानुसार भुदरगड तालुक्यात तहसीलदार अश्विनी अडसूळ यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवारपासून हा सर्वे सुरू झालाय. तालुक्यात सत्त्याण्णव गावं आहेत. गावनिहाय कुटुंबांचा सर्वे करण्यासाठी प्राथमिक शिक्षक, ग्रामसेवक, तलाठी, विविध शासकीय विभागांच्या कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्यात. तालुक्यात सुमारे तेहतीस हजार कुटुंब असून त्यासाठी सुमारे चारशे छप्पन्न प्रगणक आणि सव्वीस पर्यवेक्षक काम करतायत. तहसीलदार अश्विनी अडसूळ यांनी प्रगणक आणि पर्यवेक्षकांना याबाबतचं प्रशिक्षण देऊन ओळखपत्रांचं वितरणही करण्यात आलंय. मोबाईल ॲपच्या माध्यमातून प्रश्नावलीद्वारे हे सर्वेक्षण होणार आहे. प्रगणक आपल्या घरी आल्यानंतर नागरिकांनी वस्तुस्थितीदर्शक माहिती देऊन कर्मचाऱ्यांना सहकार्य करण्याचं आवाहन तहसीलदार अडसूळ यांनी केलंय. सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर घराच्या दरवाजावर मार्करद्वारे गोल करून त्यात एम एस बी सी असं लिहिलं जात आहे. तालुक्यातील सर्व कुटुंबांपर्यंत पोहोचून प्रगणकांना सर्वे करावा लागणार आहे. हे काम तीस जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नियोजन करण्यात आलंय.